विश्वातील सर्वात पुरातन तसेच भगवान गौतम बुद्ध यांच्या काळापासून जगप्रसिद्ध असलेल्या पाली भाषेला केंद्रीय सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल मुंबईतील बीकेसी येथे ऑल इंडिया भिक्खू संघांकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंचशीलचा गमचा घालून व गौतम बुद्धांची प्रतिमा देऊन आभार व्यक्त करण्यात आले आहे. यावेळी भिक्खू संघांसोबत त्यांनी बुद्ध वंदना कथन केली. भिक्खू संघांबरोबर संवाद साधताना मोदीजी म्हणाले की पाली भाषेचा बुद्ध धर्मांसोबत खूपच घट्ट नातं आहे. येत्या काळात अधिकाधिक तरुण पिढी पाली भाषेविषयी ज्ञान मिळवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या प्रसंगी माजी मंत्री आमदार विजय गिरकर, ऑल इंडिया भिक्खू संघाचे अध्यक्ष भंत राहुल बोधी महाथेरो, मुंबईचे अध्यक्ष भंत शांतिरत्न महाथेरो, भंत रपसेल लामा, भंत बिमल चकमा, भंत संतोष चकमा यावेळी उपस्थित होते. maharashtra T V twenty four साठी अब्दुल कलाम समानीची रिपोर्ट, मुंबई.
भाइयों बहनों, आज एक मोठी आनंदाची बातमी घेऊन मी महाराष्ट्रात आलो आहे. केंद्र सरकारने आमच्या मराठी भाषेला अभिजात भाषेत दर्जा दिला आहे. ये केवल मराठी और maharashtra का ही सम्मान ऐसा नहीं है, ये उस परंपरा का सम्मान है जिसने देश को ज्ञान, दर्शन, अध्यात्म और साहित्य की समृद्ध संस्कृति दी है. मैं इसके लिए देश और दुनिया में मराठी बोलने वाले सभी लोगों को बधाई देता हूं.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.